आज लोकलच्या तिन्ही मार्गांवर ब्लॉक असेल. मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वेवर विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं केली जातील. त्यामुळे मेगा ब्लॉकचं वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. मध्य रेल्वेवर आज मेगा ब्लॉक असेल. विद्याविहार ते ठाणे दरम्यान पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेवर सकाळी आठ ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत ब्लॉक आहे. यावेळी लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्या इतर मार्गावर वळवण्यात येतील. तर हार्बर रेल्वे मार्गावरही आज ब्लॉक असेल. सीएसएमटी ते चुनाभट्टी अप आणि डाऊन मार्गावर सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांपासून दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांपर्यंत ब्लॉक असेल. यावेळी सीएसएमटी ते वाशी, बेलापूर, पनवेलला जाणाऱ्या अप डाऊन मार्गावर लोकल रद्द करण्यात आल्यात. कुर्ला ते पनवेल दरम्यान वीस मिनिटांच्या वारंवारतेनं विशेष लोकल सेवा सुरू करण्यात येईल. सीएसएमटी ते ठाणे आणि बदलापूर मार्गावर सुरू केलेल्या वातानुकूलित लोकलला उत्तम प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे मध्य रेल्वेनं आता हार्बर मार्गावरही एसी लोकल सेवा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. या अंतर्गत हार्बर मार्गावर चौदा नव्या एसी लोकल फेऱ्या धावणार आहेत, अशी माहिती मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. सिडकोनं सव्वीस हजार घरांच्या सोडत प्रक्रियेतील विजेत्यांना सोमवारपासून घरांचं वाटप पत्र देण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतला. बामणडोंगरी गृहप्रकल्पातील दोनशे भाग्यवंतांना वाटपपत्र देण्याची माहिती सिडकोनं दिली. ज्या गृहप्रकल्पांचं बांधकाम पूर्ण झालंय अशा सोडतधारकांना टप्प्याटप्प्यानं सिडकोच्या घरांचं वाटपपत्र दिलं जाणार आहे. यानंतर मुंबईबाबतच्या बातम्या बघूयात. मुंबईला पहिली अमृत भारत एक्सप्रेस ट्रेन मिळाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बिहारमध्ये या ट्रेनचं उद्घाटन केलं होतं. मुंबईतील लोकमान्य टिळक टर्मिनस ते बिहारमधील सहरसा या दरम्यान ही ट्रेन धावणार आहे. अमृत भारत एक्सप्रेस ही भारतीय रेल्वेच्या आधुनिक सेवेचा नवा अध्याय आहे.